नमस्कार मंडळी, लिसन विथ Poonam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, बलिप्रतिपदा याबद्दलचीच कथा आज आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यामुळेच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर मंडळी, ही गोष्ट आहे राजा विरोचन पुत्र असुर राजा बळीची. राजा बळी अत्यंत दानशूर होता. खरं तर भक्त प्रल्हाद याचा नातू म्हणून देखील त्याची ओळख होती. राक्षस कुळात जन्म घेऊन सुद्धा चारित्र्यवान, विनयशील आणि प्रजेचा हितचिंतक अशा रूपाने तो प्रख्यात असे. त्यांच्या दारी जो मागण्यासाठी यायचा त्याला राजा बळी रिते हस्ते पाठवत नसे. त्यांच्याकडे अफाट संपत्ती होती. देवांचा त्यांनी आपल्या बळाच्या सामर्थ्यावर अनेकदा पराभव केला होता. म्हणूनच तो त्रैलोक्य विजेता असे. त्याला त्याचा फार गर्व झाला होता. त्याचा गर्वहरण करण्यासाठी भगवान श्रीहरी विष्णू यांची निवड करण्यात आली. एकदा राजा बळीने यज्ञ करण्याचे ठरविले. त्याचा नियम असे की यज्ञ झाल्यावर तो नेहमीच दान देत असे. भगवान विष्णू वामन अवतार घेऊन त्यांच्या दारी मागण्यासाठी येतात. त्यावर बळी त्यांना ब्राह्मण कुमार आपणास काय हवे असे विचारतात. त्यावर वामन अवतारी विष्णू त्यांना त्रिपाद भूमिदान द्या असे म्हणतात. राजा बळी त्यांना त्रिपाद भूमी देण्यास होकार देतात. त्यांना असे वाटते की हे तर वामन आहेत, त्यांचा त्रिपाद भूमीमध्ये काय येणार? तेवढ्यात वामन अवतारी विष्णूंनी आपले रूप विराट करून एका पावलात सर्व पृथ्वी व्यापली, दुसऱ्या पावलात सर्व पाताळ ब्रह्मांड व्यापले. आता त्यांच्या दोन पावलातच राजा बळी सर्व गमावून बसल्यामुळे त्याकडे देण्यासारखे काहीच नव्हते. आता तिसरा पाय कुठे ठेवू असे ब्राह्मण कुमाराने विचारल्यावर राजा बळी विचारात पडले आणि मग काही वेळ विचार करून त्यांना म्हणतात की महाराज, आपण आपले पाय माझ्या डोक्यावर ठेवा. असे म्हणताच वामन आपले तिसरे पाऊल त्याच्या डोक्यावर ठेवतात आणि तोच बळी पाताळात सामावतात. तेव्हा श्री विष्णू त्यांना पाताळाचे राज्य देतात आणि वर मागण्यास सांगतात. त्यावर बळीने उत्तर दिले की देवा, आता पृथ्वीवर माझे राज्य संपणारच आहे. माझी इच्छा आहे की पृथ्वीवर दरवर्षी 3 दिवस तरी माझे राज्य म्हणून ओळखावे. यमासाठी दीपदान करणाऱ्यांना कधीही यमाचा त्रास होऊ नये. त्याकडे लक्ष्मीचा नेहमी वास असावा. ते दिवस अश्विन मासातील कृष्ण पक्षाची चतुर्दशी, अश्विन अमावस्या आणि कार्तिक शुद्ध प्रतिपदा याला बळी प्रतिपदा किंवा बळीराज्य असेही म्हणतात. त्या दिवसापासून बळी प्रतिपदा करण्याची प्रथा सुरू झाली. पाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. या दिवशी व्यापारी वर्ग नववर्षांची सुरुवात मानतात. बळीराजाचे रांगोळीने चित्र काढतात आणि नव्या कामाला सुरुवात करतात.
तर मंडळी, आशा करते बळी प्रतिपदेची ही कथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल. त्यामुळेच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून आपल्या लिसन विथ Poonam या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.